नमस्कार, मी कल्पना नवगिरे, Sharvari's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत पाकातील पुऱ्या कशा करायच्या. पाकातील पुरीलाच makhamali puri असं सुद्धा म्हणतात, कारण ह्या अतिशय सॉफ्ट आणि सुंदर अशा पुऱ्या आहेत म्हणून त्याला मखमली पुऱ्या असं सुद्धा नाव म्हटलं जातं. मखमली पुऱ्या बनवताना त्या पाकात सोडल्यानंतर कधीकधी चिवट होतात, तर त्या का चिवट होतात किंवा त्या कशा बनवायच्या हे सर्व आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पुऱ्या बनवण्यासाठी आपण कपाने किंवा वाटीच्या साहाय्याने रवा मोजून घ्यावा. रवा अगदी बारीक घ्यायचा, जाड रव्याचा वापर करायचा नाही. दुकानमध्ये अगदी बारीक रवा मिळतो ना, तोच रवा घेऊन ह्या पुऱ्या बनवायच्या. जाड रवा लवकर भिजत नाही. पुऱ्यांच्या मोहनासाठी आपल्याला तेल किंवा तुपाचा वापर करायचा आहे. मी इथे तूप घेतलेलं आहे दोन चमचे. आता ते कडक गरम करून ह्या रव्यामध्ये टाकून घ्या. चवीपुरतं मीठ टाकून घ्या आणि हा रवा आणि तूप व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. रवा आणि तूप छान असं एकजीव आता झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे. दही आंबट नसावं, बिलकुल ताज्या दह्याचा वापर करायचा, म्हणजे पुऱ्या छान होतात. ज्या कपाने आपण रवा मोजला त्याच कपाने पाव कप इतकं दही घ्यायचं आहे आणि ते दही या रव्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. दह्यामुळे रवा बराचसा ओला होतो म्हणून पाणी कमी लागतं, यासाठी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ अगदी पोळीपेक्षा थोडंसं घट्टसर भिजवायचं. आता हे पीठ आपल्याला दोन ते तीन तास झाकून ठेवायचं आहे, कारण यामध्ये रवा आहे तो रवाही भिजला पाहिजे आणि पीठ पण छान असं सॉफ्ट व्हायला पाहिजे. यासाठी आपण ते दोन तीन तास भिजत ठेवायचं. पुऱ्यांचा पाक बनवण्यासाठी ज्या कपाने आपण रवा मोजून घेतला होता त्याच कपाने मोजून साखर घ्यायची आहे. इथे मी एक कप इतकी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याच कपाने एक कप इतकं पाणी या साखरेमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि ह्या साखरेचा पाक करायचा आहे. पाक आपल्याला एक तारी किंवा दोन तारी असा न बनवता चिपचिपा असा पाक बनवायचा आहे. पाक तयार झाला, गॅसची फ्लेम बंद केली. हा फूड कलर आहे तो आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. चवीपुरतं याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि अगदी थोडासा हा फूड कलर आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. आठ ते दहा थेंब लिंबाचा रस टाकायचा आहे, म्हणजे पुऱ्यांवरती साखरेचे कण जमा होत नाही. हलका असा कलर ह्या पाकाला आलेला आहे, तो पाक आता आपण बाजूला ठेवून देऊ. कलर अगदी थोडाच वापरायचा, म्हणजे हलका असा येलो कलर ह्या पुऱ्यांना येतो. तेल तापत ठेवलेलं आहे. पीठ झाकून ठेवून तीन तास झालेले आहेत. हे पीठ आपण मळून घेणार आहोत. पीठ छान असं दोन तीन मिनिटं तरी आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ एकदम सॉफ्ट झालं की पुऱ्यासुद्धा आपल्या बिलकुल सॉफ्ट आणि मऊसूत अशा येतात.
आपण इथे फक्त रवा भिजवलेला आहे तरीसुद्धा रवा भिजून छान असं पीठ आपलं भिजलेलं आहे आणि सॉफ्ट असं हे पीठ झालेलं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे करून आपण पुऱ्या करून घेणार आहोत. पूर्ण मोठी एक पुरी लाटून आपण ह्या पुऱ्या कट करून घेऊ शकतो, परंतु मी छोटे छोटे गोळे करून पुऱ्या लाटून घेणार आहे. पुरी आपल्याला अगदी जाड किंवा बिलकुल बारीकसुद्धा पुरी लाटायची नाही. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मध्यम साईजची पुरी लाटून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता ही पुरी आपण अशीच तळू शकतो, परंतु मी इथे एक डिझाईनची वाटी घेऊन ही पुरी कट करून घेणार आहे. डिझाईनच्या वाटीमुळे पुरीला छान अशी बाहेरच्या बाजूला डिझाईन येते आणि पुरी सुंदर अशी दिसते. अतिशय सुंदर असं डिझाईन ह्या पुरीला झालेलं आहे. अशाच प्रकारे सर्व पुऱ्या तयार करून घ्यायच्या. तळण्यासाठी तेल ठेवलेलं होतं, तेलही आपलं गरम झालेलं आहे. छोटासा पिठाचा गोळा टाकून हे तेलाचं टेम्परेचर चेक करून घ्यायचं आणि नंतरच पुऱ्या तळायला सुरुवात करायची. अशा प्रकारे दोन दोन तीन तीन पुऱ्या टाकून आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. अतिशय छान अशा ह्या पुऱ्या तळल्या गेल्या आहे आणि फुलल्या तर अगदी फुटतील अशा इतक्या फुललेल्या आहेत त्या पुऱ्या. आपण बघू शकतो सुंदर अशा पुऱ्या तयार झालेल्या आहेत. अशाच प्रकारे पुऱ्या तळायच्या आणि लगेच पाकामध्ये टाकायच्या. पाकामध्ये पुरी टाकली की कढईतील पुरी तळून होईपर्यंतच ती पाकामध्ये ठेवायची. ही पुरी तळून झाली की पाकातील पुरी काढून घ्यायची. अप्रतिम असा सुंदर कलर पण ह्या पुरीला आलेला आहे आणि छान अशा पुऱ्या तयार झालेल्या आहेत. पुऱ्या कच्च्या पाकात तयार केलेल्या असल्यामुळे आपण ह्या चार दिवस वापरू शकतो. जास्त दिवस आपल्याला ह्या पुऱ्या स्टोअर करून ठेवता येत नाही. सर्व पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे आणि तळताना थोडं लेट झालं, पाक जर थंड झाला तर थोडासा पाक कोमट करून घ्यावा. पाक थंड झाला की तो चिकट होतो, म्हणून थोडासा पाक कोमट करून घ्यायचा आणि सर्व पुऱ्या अशाच प्रकारे बनवून त्या पाकामध्ये टाकून घ्यायच्या. मी तुम्हाला म्हटलं होतं की पुऱ्या पाकात टाकल्यावर चिवट होतात. मैदा जर वापरला तर नक्कीच पुऱ्या चिवट होतात, म्हणून मी इथे आज फक्त रव्याच्या पुऱ्या बनवल्या आहेत आणि त्या बिलकुल चिवट वगैरे होत नाहीत. खुसखुशीत अशा ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहे. व्हिडिओमध्ये बघून तुमच्या लक्षात आलं असेल की त्या पुऱ्या अगदी अप्रतिम अशा तयार झालेल्या आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलेलं नसेल तर Sharvari's Kitchenला सबस्क्राईब करा. आता ह्या पुऱ्या एका प्लेटमध्ये आपण सर्व करणार आहोत.